नमस्कार, मी स्नेहल. आज आपण इथे ब्रोकोलीची भाजी बघणार आहोत कशी करायची. ही भाजी परदेशातली असल्यामुळे आपल्याला लक्षात येत नाही की ही कशी करायची आणि ही भाजी चवीला खूप मस्त लागते आणि तसेच खूप औषधी अशी ही भाजी आहे. आता त्यासाठी आपण अगदी घरचं साहित्यच इथे घेतलेलं आहे. टॅमॅटो, कांदा, लसूण आणि एक बटाटा घेतलेला आहे. ब्रोकोली आपण स्वच्छ धुवून घेतले, मग ती गरम पाण्यामध्ये ठेवली आणि आता इथे आपण तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये जिरं मोहरी आपल्याला टाकायची आहे. ब्रोकोलीच्या भाजीमध्ये खाल्ल्यामुळे आपल्या जे शरीरामध्ये रक्तामध्ये जी साखर असते ती नियंत्रित राहते. त्यामुळे जे मधुमेहवाले पेशंट असतात त्यांनी तर ही भाजी अवश्य खाल्ली पाहिजे. तसेच जे या भाजीमुळे आपले जे वजन आहे ते सुद्धा नियंत्रित राहते. त्यामुळे ज्या ग्रीन भाज्या आपण खातो त्या ग्रीन भाज्यांमध्ये या भाजीचा आपल्याला समावेश करायला हवा. अगदी फ्लावर सारखी चव आहे या भाजीची. आपण इथे जिरं मोहरी टाकलेली आहे, लसूण आपण बारीक कापून घेतलेला आहे तो टाकला आणि इथे कांदा टाकला, टॅमॅटो टाकला. आता हे चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि इथे आपण आपल्या चवीनुसार मसाला वापरत आहे आणि हळद टाकलेली आहे. आता ते सुद्धा आपल्याला मस्त असं परतून घ्यायचं आहे. ही भाजी तुम्ही टिफिनला सुद्धा बनवू शकता किंवा ही डाएटमध्ये सुद्धा यूज केली जाते, म्हणजे नियं वजन जे आहे ते नियंत्रित राहतं. आणि इथे आपण एक बटाटा टाकला आणि ही जी भाजी आहे ती टाकले. आता ही भाजी आपण मस्त अशी वाफेवरच करणार आहोत. याचा तुम्ही रस्सासुद्धा बनवू शकता, पण मी इथे वाफेवरची भाजी करणार आहे. आणि ही भाजी थोडी अर्धवट कच्ची असेल तर आणखीन छान लागते आणि आपण अर्धवट कच्चं जर खाल्लं तर त्याचे जे पोषक द्रव्य आहेत ते सुद्धा टिकून राहतात. आता ही भाजी आपण मीठ टाकलेलं आहे आणि आपली भाजी शिजत आलेली आहे. आता परत एकदा आपण त्याच्यावरती झाकण ठेवू आणि वाफ काढू. अगदी पाच ते सहा मिनिटांमध्ये ही भाजी शिजते. त्यामुळे जेव्हा कधी तुम्हाला घाईघाईमध्ये टिफिन बनवायचे असतात तेव्हा तुम्ही ही भाजी बनवू शकता. अगदी सहज आणि सोपी भाजी आणि चवीला पण खूप सुंदर लागते. तर आपली इथे ही ब्रोकोलीची भाजी तयार झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपलं भाजी झालेली आहे, आपण ती वाटीमध्ये काढून घेऊ.